नमस्कार शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण 2024चा हवामानाचा प्राथमिक अंदाज पाहणार आहोत. 2024मध्ये खरंच दुष्काळ पडणार आहे की 2024मध्ये ला निना सक्रिय होणार आहे याबाबत पण माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ थोडा मोठा होईल पण अत्यंत महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, चालू वर्षात एल निनोमुळे भारतीय मान्सूनवर काय परिणाम झाला आणि कोणकोणत्या भागात पाऊसमान कसे राहिले हे आपण पाहिलेले आहे आणि त्यामुळेच या एल निनोचा प्रभाव अजून एप्रिल ते मेपर्यंत राहणार आहे आणि त्यामुळे येणाऱ्या 2024मध्ये मान्सून कसा असेल हे आपण एल निनो ला निनोच्या ग्राफिकच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
मित्रांनो, एल निनो आणि ला निना स्थिती म्हणजे नेमकं काय असतं आणि त्याचा भारतीय हवामानावर कसा परिणाम होतो हे आपण पुढील चित्राद्वारे समजून घेऊया. मित्रांनो, जेव्हा मध्य व पूर्व प्रशांत महासागरातील विषुववृत्तीय पृष्ठभागाचे तापमान 1 डिग्री अंश सेल्सिअसने वाढते तेव्हा एल निनो तयार होतो आणि त्या एल निनोमुळे बाष्पयुक्त मोसमी वाऱ्याचा प्रवाह हा अमेरिकेकडे वाहतो, त्यामुळे भारतीय मान्सून कमजोर होतो. या उलट जेव्हा ला निना स्थिती निर्माण होते तेव्हा मोसमी वाऱ्याचा प्रवाह हा भारताच्या दिशेने होऊन आपल्याकडे चांगला पाऊस पडतो. मित्रांनो, आपण या ग्राफिकमध्ये पाहू शकता एल निनो हा मार्चमध्ये 100% सक्रिय आहे, तसेच एप्रिलमध्ये सुद्धा 100% सक्रिय असताना दिसत आहे. याचा सध्याच्या हवामानावर परिणाम बघायचा झाला तर एप्रिल व मेमध्ये तापमानात भयंकर वाढ होणार आहे. परिणामी यावर्षी पाऊसमान कमी झाल्यामुळे पाण्याच्या तीव्र टंचाईचा सामना करावा लागणार आहे. तेव्हा शेतकरी बांधवांनो, पाण्याचा जपून वापर करा. मेमध्ये एल निनो हा 70%वर येत असून न्यूट्रल कंडिशन ही 30% राहणार आहे. जूनमध्ये मात्र एल निनो हा 30%वर येणार असून न्यूट्रल कंडिशन ही 70% राहणार आहे. तसेच जूनमध्ये ला निना कंडिशन 40%च्या आसपास राहणार आहे. पुढे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबरपर्यंत ला निना कंडिशन ही 40%वरून जवळजवळ 70 ते 80%पर्यंत पोचताना या मॉडेलमध्ये दिसत आहे. याचाच अर्थ 2024मध्ये पाऊसमान हे समाधानकारक सरासरी इतके किंवा सरासरीपेक्षा जास्त राहण्याची दाट शक्यता आहे. परंतु याचा अर्थ असाही नाही की लगेच जूनमध्ये पावसाला सुरुवात होईल, कारण जून व जुलैमध्ये सध्याच्या हवामान कंडिशननुसार पावसात खंड पडण्याची दाट शक्यता आहे. कारण मार्चमध्ये वाऱ्याचा वेग हा कमी नोंदला गेला आहे, तसेच मार्चमधील तापमानसुद्धा कमी नोंदलं गेलेलं आहे. पुढे येणारा एप्रिल व मेमध्ये वाऱ्याचा वेग कसा असेल आणि तापमान किती असेल यावर पुढचा हवामान अंदाज बांधता येईल. शेतकरी बांधवांना सध्याच्या घडीला इतकेच लक्षात असू द्या की 2024मध्ये पाऊसमान हे समाधानकारक राहणार आहे. दुसरा सुधारित हवामान अंदाज नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगितला जाईल. शेतकरी बांधवांनो, आपण देत असलेल्या प्रतिसादाकरता आपणा सर्वांचे धन्यवाद. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, तसेच व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चर अँड हवामान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.